बातमी वारीच्या संदर्भातील आहे. माऊलींच्या पादुकांचं आज नीरा स्नान आहे आणि वैष्णवांचा मेळा नीरा नदीच्या काठावर आता जमलेला आहे. नीरा नदी काठची आपण ही दृश्य पाहतोय. माऊलींच्या पादुकांचं आज नीरा स्नान होणार आहे आणि वैष्णवांचा मेळा नीरा नदीच्या काठावर आता जमलेला आहे. तर डोक्यावर तुळशी वृंदावन घेत त्या मृदुंगांच्या गजरामध्ये आपण पाहतोय वैष्णवांचा मेळा नीरा नदीच्या काठावर जमलाय आणि माऊलींच्या पादुकांचं आज नीरा स्नान होतंय. यासाठीच वारकऱ्यांची मोठ्या संख्येनं नीरा नदीकाठी गर्दी झालेली आहे. पोलिसांचा सुद्धा बंदोबस्त तैनात करण्यात आलाय आणि माऊलींच्या पादुकांचं आज नीरा स्नान होतंय. अधिकची माहिती आपल्याला सागर आव्हाड देत आहे. सागर, आपण पाहतोय माऊलींच्या पादुकांचं आज नीरा स्नान होतंय, कशा पद्धतीने हा कार्यक्रम असणार आहे?
नक्की नीरा घाटावरती आता माऊलींच्या पादुका आलेल्या आहेत आणि पादुकांना शाही स्नान जे आहे ते घातलं जात आहे. ज्ञानोबा माऊलींचा जयघोष जो आहे तो आता सुरू आहे. आज पुणे जिल्ह्याचा मुक्काम संपून पालखी जी आहे ती सातारा जिल्ह्यामध्ये प्रवेश करणार आहे आणि सातारा जिल्हा आणि पुणे जिल्ह्याच्या बॉर्डरवरती नीरा नदी आहे. नीरा नदीचं स्नान झाल्यानंतर आज लोणंद मुक्कामी ज्ञानेश्वर माऊलींची पालखी जी आहे ते मुक्कामी असणार आहे. आता जर पाहिलं तर नीरा नदी काठी वारकऱ्यांचा, वैष्णवांचा मोठा मेळा जो आहे तो भरलेला आपल्याला पाहायला मिळतोय आणि अत्यंत महत्त्वाचा आहे.
नीरा स्नान या ठिकाणी केलं जाते. आता आपण पाहू शकतो की.
नीरा नदीमध्ये पादुका आता आणलेल्या आहेत आणि पादुकांवरती पाणी जे आहे ते सर्व वैष्णवांकडून उडवलं जातं. पादुकांना नदीमध्ये आणलं जातं आणि शाही स्नान घातलं जातं. अत्यंत महत्त्वाचा हा क्षण वारकऱ्यांसाठी असतो. त्यामुळे वारकरी दरवर्षीप्रमाणे याही क्षणाची वाट पाहत असतात. आता पादुका ज्या आहेत त्या नीरा नदीमध्ये आणलेल्या आहेत आणि जे सुरक्षा रक्षक आहेत ते इतर वारकऱ्यांना बाजूला करतायत. आपण पाहू शकतो की हा क्षण वारकऱ्यांसाठी महत्त्वाचा आहे. काही वारकरी नीरा नदीमध्येही आता स्नान करतायत. आज सकाळपासून अनेक वारकरी नीरा नदीमध्ये येऊन स्नान करून आपल्या पुढील वाटचालीला निघालेले आहेत. पुढील वाटचाल ही त्यांची लोणंद या ठिकाणी असणार आहे. सातारा जिल्ह्यामध्ये सातारा प्रशासनाच्या वतीने त्यांचं स्वागत केलं जाणार आहे. आता पादुका नीरा नदीमध्ये आणलेल्या आहेत आणि आता स्नानाला सुरुवात झालेली आहे.
निश्चित सागर, या पुढचा कार्यक्रम कसा असणार आहे आणि पुढचा मार्ग पालखीचा कशा पद्धतीने असणार आहे?
माऊली माऊलीचा जयघोष जो आहे तो या ठिकाणी सुरू आहे. टाळ मृदुंगाचा जयघोष सुरू आहे आणि वारकऱ्यांकडून पाणी या उडवलं जात आहे. त्यामुळे निरा स्नान जे आहे ते या ठिकाणी झालेलं आपल्याला पाहायला मिळतंय. निरा स्नान होऊन पादुका आता लोणंदच्या दिशेने मार्गस्थ होताना आपल्याला पाहायला मिळत आहेत.
निश्चित, त्यामुळे आपण ही दृश्य प्रेक्षकांपर्यंत पोहोचवूया. तर सातारा जिल्ह्यामध्ये प्रवेश करण्यापूर्वी नीरा नदीमध्ये संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पादुकांना स्नान हे घातलं गेलेलं आहे. वारकऱ्यांच्या मोठ्या संख्येत आपण पाहतोय हा सोहळा पार पडलेला आहे. माऊलींच्या पादुकांचं आज नीरा स्नान हे संपन्न झालेलं आहे आणि वैष्णवांचा मेळा याच निमित्तानं नीरा नदीच्या काठावर आपल्याला जमलेला पाहायला मिळतोय. त्यामुळे आज